Hi hello नमस्कार, welcome back to our channel. तर मी सीमा तुमचं स्वागत करते आपल्या आणखी एका नवीन व्हिडिओमध्ये. तर फायनली वीकेंड स्टार्ट झाला आहे. आज आहे फ्रायडे, आता वाजले संध्याकाळचे सात आणि अजूनही आमच्या ऑफिसचं काम सुरू आहे. आणखी ऑफिशियली आमचा वीकेंड अजून स्टार्ट नाही झाला आहे. तर आमच्या दोघांचंही अजून काम सुरू आहे. सिया खेळत आहे. तर व्हिडिओ आज खूप लेट स्टार्ट होतो आहे कारण की दिवस खूप बिझी होता आजचा. तर हा व्हिडिओ फ्रायडे आणि सॅटर्डे अशा दोन दिवसांचा असणार आहे. तर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत कंटिन्यू करा. तर इकडे संध्याकाळची दिवाबत्ती झाली आहे. तुम्हाला आमचं देवघर कसं वाटलंय हे नक्की कमेंटमध्ये सांगा. इकडे सुरू आहे यांचं काम आणि ही इकडे सिया. तुझं नाव काय? ए तुझं नाव सांग त्यांना. नाव सांग. हा नाव सांग ना तुझं. हा नाव सांग तुझं. तिला माझे केस धरायचे. <laughs> हाय कर सगळ्यांना. ए तुझं नाव सांग ना बाळा त्यांना.
काय झालं?
आता इकडे आले सियाचे मामा, फेवरेट माई.
अरे
काय?
कोण आलं बाळा?
ब्लॉग चालूच आहे.
आणि ते बघ ते.
बाळा कोण आलंय? माई कोण आलंय? माई माई.
ये. काय पप्पाने रागवलं का?
काय झालं काय झालं? तुझ्याकडून पडलं.
पापाने रागवलं?
जाऊ दे, काही नाही होत, काही नाही होत.
काय नाही होत त्याला.
ही काय काय आज आज सकाळी आंघोळ बिंघोळ करून आली. तिकडे तिकडे घ्या.
सा आता आहे ना, हा आमची लहानपणीची आठवण सांगतोय हा.
आम्ही लहानपणी होतो ना, लहानपणी काय करायचो आम्ही, मम्मी आम्हाला रात्री लवकर झोपी लावून द्यायची. उद्या सकाळी लवकर टीव्हीवर आपल्याला किती तीन साडेतीनला आरती चालू व्हायची ती काहीतरी पूजा पूजेची तयारी चालू व्हायची.
हा आम्ही दोन दोनलाच उठून दोनलाच उठून
लवकर उठून काही वेळ आंघोळी नाही गोधडीत बसायचं, पडायचं आणि मग ते टीव्ही पाहिजे. मग ते ते विठ्ठला पहिले विठ्ठलाची आरती हे व्हायचं, आंघोळ स्नान ते सगळं, मग रुक्मिणीचे स्नान ते पूजा ते सगळं लवकर उठून ते पाहिजे टीव्हीवर लाईव्ह, मजा यायची.
मुख्यमंत्र्यांची पूजा.
सकाळी लवकर उठायचं आणि ते बघत बसायचं. मग त्या दिवशी शाळेला सुट्टी, सगळं घरीच वडे खायचे.
नाही, शाळेला ऑलरेडी सुट्टीच असायची ना, फक्त ते वारीसाठी जायला लागायचं.
काही काही वेळेस नव्हती देत ना, काही काही वेळेस नव्हती देत सुट्टी.
हा फक्त वारीसाठी.
मग ते टी व्ही पाहत टी व्हीवर पाहत सकाळी लवकर.
ते लहानपणीची मजा वेगळीच राहती.
तसं तुला परवा आहे, तसं तुला परवा दाखवला आता मी. आपण म्हणतो परवा सकाळी,
काय?
परवा नाही, उद्या संध्याकाळीच, उद्या रात्रीच बघावं लागेल आपल्याला.
उद्या रात्री
उद्या रात्री म्हणजे परवा गेलं ना ते.
हा तेच ते.
अरे बापरे.
ते बघा तिकडे. सियाला पण बघायचं. सिया ना.
आषाढी एकादशीचा उपवास म्हणजे काय असतं?
म्हणजे काय नाही, सकाळी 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 आधी लवकर पटकन आवाज तयार व्हायचं, चहा प्यायचा.
डबल खायचं, साबुदाणा खायचा,
पहिले आधी चहा प्यायचा, चहा पिऊन झालं की मग कधी कधी सकाळी नऊ दहा वाजता साबुदाणा,
साबुदाणा
हम्म.
सकाळी लवकर साबुदाणा भिजत तळून घ्यायचा.
म्हणजे मला असं वाटतं की आपण त्या दिवशी इतर दिवशींपेक्षा जास्त खातो आणि त्याला आपण आणि त्याला
खातो, चीज, साबुदाणा काय.
नुसतं म्हणायला
आपण उपवास म्हणतो.
हा
नुसतं म्हणायला उपवास येतो.
घ्या.
तुमचं काय मत आहे याच्यावर?
काही ठरवायचं नाही.
अजून ठरलं नाही.
कोणाच फोन आहे बाळा? माशी आहे, माशी. तिला विचार ताता कुठे आहे, दीदी कुठे आहे, दीदी.
दहा आता कुठे झोपणार आहे? उद्या आता मी निवांत झोपणार आहे. दहा आता फिक्स ठरणार आहे.
सिहोरला जायला दोन ड्राय सिहोरला जायला आहे ना, तर हे पाहिजे पक्का. ती गेलेली
हा,
कुठं जायचं?
दोन्हीकडे गेले,
दोन्हीकडे
कुठं कुठं?
जवळ जवळ ते,
उज्जैन, सिहोर जवळच आहे ते सगळं.
आणि आणि तिकडे गाडी घेऊन जायची.
जवळ जवळ ते.
उज्जैन.
Good morning. So this is next day, means Saturday. मा मी उठून माझं तर आवरलं आहे, बट सिया आणि सियाचे पप्पा आणखी झोपले आणि मला थोडं जायचं आहे बाहेर, काही वस्तू घ्यायच्या आहे. वस्तू इन the sense देवपूजेसाठी फुलं वगैरे, दूध वगैरे आणायचे, तर त्यासाठीच आता मी बाहेर निघाली आहे. तर चला, सकाळचं वातावरण बघा किती छान आहे. थोडा थोडा पाऊस पण पडतोय. हे सामान मी घेऊन आले, फुलं, सियासाठी ॲपल, खारी वगैरे, भाजीपाला. तर बघा सिया आमची उठली आहे आणि आता दूध पितीये. बाळा सगळ्यांना गुड मॉर्निंग बोल. अय लगेच सकाळी सकाळी कार्टून चालू झाला आमच्या घरी. गैया गैया. दादा कुठं गेला?
दादा ऑफिस.
ऑफिस? ऑफिसला नाही, दादा भूर गेला, कॉलेजला गेला.
हा.
कॉलेज कॉलेज.
खोले. कडे.
इकडं दादाला दादाला सांग, दादा I miss you,
आरोते.
I miss you.
आजीबे.
तर इकडे सियाचे पप्पा करत आहे देवपूजा आणि सिया इकडं खात आहे रताळा. काय खाती बा? Sweet potato. आवडलं तुला? आवडलं का?
Papaji.
काय झालं? रुसली? जा म्हणून माझा फोटो व्हिडिओ काहीच नको घेऊ म्हणते. <laughs> का बरं नको घेऊ? काय झालं तुला? हा नको का बरं? हम्म? आज एक रेसिपी व्हिडिओ शूट केलेला आहे आणि तर आता ती पुरी मी यांना टेस्ट करायला देते आणि सांग मला कशी लागते.
मस्त आहे. बबलून दे,
खरंच खूप छान झाली आणि तुम्ही ट्राय केली की नाही मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा.
बबलून दे, बबलू
बाय अरे बा, आपण सियाला विचारू आता. बाय खा कसे आहे? कसं आहे बा? पप्पाला खाऊ घालते ती. काही पण असं तिच्या पप्पाशिवाय खाणार नाही. बघा कशी बा, कशी झाली पुरी? कशी झाली? पप्पाला विचारू.
दूध पा.
तुला खायची अजून? अजून पाहिजे काय?
Papa.
तिला पहिले पप्पाला द्यायचं असतं, मग तिला खायचं असतं. इकडे सियाचे पप्पा माझा व्हिडिओ बघताय टीव्ही वरती. कसा वाटला बा? कोण आहे तिकडे? सबस्क्राईब. आज आमचं बाळ बाळ किती हुशार सारखं वागतंय. तिच्या तिच्या हाताने ती औषध पिणार आहे आता.
हा तुझीच तुझीच. ह्या ह्या इकडे, ह्या इकडे टाकतोय, इकडे इकडे इकडे.
दोन दिवस आधी ती पित नव्हती, बळजबरी आम्ही दोघांनी धरून तिला औषध दिलं आणि आज बघा तिला किती मूड आलाय औषध प्यायचा. तिच्या तिच्या हाताने पिती.
पी
अरे बापले, व्हेरी गुड व्हेरी गुड पिल्लू.
तोंड पुस.
अरे बापडे, अरे बापडे.
हे इथं पडलं बघ.
सिया आमची हळूहळू हुशार होत चालली आहे, पण कधी कधी सियाच्या मामीने सियासाठी बासुंदी करून आणली आहे. तर आता बघू आपण ती पिती की नाही, तिला आवडती की नाही. घे बा, आ कर.
पण दूध राहिली पिलेली.
पण ती प्यायला तयारच नाही. पे ना बाळा.
घेतली नाही बरं आणि नंतर एक
बाळ कशी आहे? कशी आहे बासुंदी? मामीला सांग कशी आहे?
कशी आहे? कशी आहे? आवडली तुम्हाला?
छान आहे.
आवडली?
हम्म, आता पिती, आता पिती.
ये पहिले एक हम्म बाश
चव लागली तिला आता. हे असं कर बा,
बाश.
मामीला असं कर. छान आहे म्हणा, छान आहे. Thank you, thank you बोल.
का त्याच्यात काय आहे? का बरं टाकलं?
करायला लागल्यापासनं, म्हणजे जास्त करायला लागल्यापासनं आपण पहिल्यांदा तिला डीमार्टला घेऊन जातोय. तर काय माहिती आज ती काय काय घ्यायला लावणार आहे.
मम्मी अशी आहे. आपण बघू हा, आपण. चलो. सिया किती सिया सगळ्यात जास्त.
<laughs> तिला फिरायला जायला खूप आवडतं बाहेर.
चलो.
चलो,
चला.
हा? कोणता तो कोणता?
एवढे घरी खेळ नाही, त्याचं काय करायचंय?
तेव्हा तिकडे काय आहे? तेव्हा तेव्हा तेव्हा
तिने तर आणखी ते पाहिलेलंच नाही. ते तिकडचं सेक्शन तर तिने आणखी पाहिलं.
तेव्हा तेव्हा आज आपण पप्पाला ते घ्यायला जाऊ. चला.
बाबडू,
बाय घरचे काय करायचे
ते नाही का?
काय घ्यायचं? ये ये तुझी गादी.
तिला? बाय तीन आहे ऑलरेडी घरी आपल्याकडे सेम अशा तीन.
सगळं सोड, एवढे क्यूट क्यूट सोडून हे आवडलं. आ? कोणता? हे नाही ना? हे नाही.
बाय हे आपण घेऊन जाऊ.
आवडलं तुम्हाला हे?
हा.
आवडलं. पार्सल काय आलं बबडू? काय आलं?
अरे मोर पंख चालू.
ऑडिओ पाठव पटकन टाक.
आता ओपन कर इथे असं.
गणपती गणपतीमध्ये घालाय तशी साडी.
छान आहे ना?
मला अशी ट्रेडिशनल साडी नव्हती ती, एक पण नव्हती.
मस्त आहे. मला लिंक पाठवा ना, मी पण मागवते.
आपण सेम घालू गणपती बसायच्या दिवशी.
किती दिवसात आली?
याच्यावर भैयाचं काही मत?
परवाच बुक केली.
काय रे?
भैयाचं काही मत लिंक
कशावर?
मला लिंक पाठवा ना, मी करते.
पाठवण्यावर? हां.
हा, म्हणजे Ganpati बसायच्या दिवशी आम्ही
No comment,
नाही तर मग तुमच्या याच्यावरूनच मागवा,
दोघी सेम.
no comments.
मी तुम्हाला पे करते.
हा,
किती मला तुम्ही?
एक हजार पन्नास. भारी आहे ना?
हम्म, छान आहे. आम्ही दोघे जण सेम साडी घालतो गणपतीच्या.
अशी ट्रेडिशनल साडी नव्हतीच. बघ.